नमस्कार मित्रांनो, Mandesh Enterprises मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका खूप महत्त्वाच्या जमीन महसूल नियमाबद्दल बोलणार आहोत. हा नियम आहे भोगवटा वर्ग-२ आणि भाडेपट्ट्याने दिलेल्या जमिनींना भोगवटा वर्ग-१ मध्ये कसं रूपांतरित करायचं याबद्दल. चला तर मग ही नेमकी प्रक्रिया काय होती हे सोप्या भाषेत समजून घेऊया. जमीन हा आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातला एक महत्त्वाचा भाग असतो, नाही का? पण विचार करा, जर सरकारने जमिनीच्या नियमांमध्येच काही बदल करायचं ठरवलं तर? आज आपण अशाच एका बदलाच्या प्रक्रियेबद्दल जाणून घेणार आहोत, जो महाराष्ट्रातल्या अनेक जमीनधारकांसाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो. चला तर मग या प्रकरणाची सुरुवात करूया. आपण ज्या नियमांबद्दल बोलतोय ते महाराष्ट्रातील जमिनींच्या प्रकारात बदल करण्याशी संबंधित आहेत. शासनाने या नियमांना एक अधिकृत नाव दिलं आहे, महाराष्ट्र जमीन महसूल नियम 2018. हे नियम भोगवटादार वर्ग-२ आणि भाडेपट्ट्याने दिलेल्या जमिनींना भोगवटादार वर्ग-१ मध्ये रूपांतरित करण्यासाठी आहेत. आता हे नाव थोडं मोठं आणि किचकट वाटू शकतं, पण याचा अर्थ अगदी सोपा आहे. वर्ग-२ म्हणजे अशी जमीन ज्यावर शासनाचे काही निर्बंध असतात आणि वर्ग-१ म्हणजे पूर्ण मालकी हक्क असलेली जमीन. तर हा नियम त्या निर्बंधांना कमी करण्याबद्दल होता. आता बघा, कोणताही नवीन कायदा किंवा नियम असा एका रात्रीत तयार होत नाही. त्याची एक ठरलेली प्रक्रिया असते आणि या प्रक्रियेची सुरुवात झाली शासनाने एक मूळ मसुदा म्हणजे एक ड्राफ्ट तयार करण्यापासून.
अच्छा, पण ही सगळी माहिती आपल्याला कुठून मिळाली? तर ती आली आहे शासकीय राजपत्रातून. आता शासकीय राजपत्र म्हणजे काय? हे सरकारचं एक अधिकृत प्रकाशन असतं, जिथे नवीन कायदे, नियम किंवा कुठलीही सरकारी घोषणा लोकांपर्यंत पोहोचवली जाते. हे एक कायदेशीर आणि पक्कं माध्यम आहे.
तर ह्या गोष्टीतली पहिली महत्त्वाची तारीख होती 17 नोव्हेंबर 2018. याच दिवशी महाराष्ट्र शासनाने या नवीन नियमांचा मसुदा म्हणजेच ड्राफ्ट राजपत्रात प्रसिद्ध केला आणि सगळ्यांना याबद्दलची माहिती दिली. पण फक्त मसुदा प्रसिद्ध करून काम भागत नाही, बरोबर? आपल्या लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग खूप महत्त्वाचा असतो. म्हणूनच शासनाने लोकांना आपलं मत मांडण्याची एक संधी दिली.
त्या अधिसूचनेत अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं की ज्या कोणालाही या नियमांबद्दल काही हरकत असेल किंवा काही सूचना करायच्या असतील तर त्यांचं स्वागत आहे. म्हणजे शासन लोकांकडून त्यांचं मत, त्यांच्या सूचना मागवत होतं. हा खरं तर प्रक्रियेतला एक खूप महत्त्वाचा टप्पा होता.
आणि हो, यासाठी एक शेवटची तारीख, एक डेडलाईन सुद्धा ठरवण्यात आली होती. लोकांना आपल्या हरकती किंवा सूचना नोंदवण्यासाठी 18 डिसेंबर 2018 पर्यंतची वेळ देण्यात आली होती. पण इथेच या गोष्टीत एक इंटरेस्टिंग वळण आलं. शासनाने ठरवलेल्या मुदतीत बदल करायचा असा एक महत्त्वाचा निर्णय घेतला.
काही कारणांमुळे शासनाच्या असं लक्षात आलं की लोकांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी दिलेली मुदत कदाचित पुरेशी नाहीये आणि ती वाढवणं गरजेचं आहे. यालाच आपण एक प्रतिसाद देणारं शासन म्हणू शकतो. या बदलासाठी राजपत्रात एक शुद्धीपत्रक काढण्यात आलं. त्यात असं लिहिलं होतं की मूळ अधिसूचनेतले 18 डिसेंबर 2018 हे आकडे, अक्षरं आणि शब्द यांच्याऐवजी आता 1 जानेवारी 2009 हे आकडे, अक्षरं आणि शब्द वाचले जावेत. म्हणजे सरळ सरळ लोकांना मतं नोंदवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली. तर जो बदल झाला तो अगदी सरळ होता. जी मुदत आधी 18 डिसेंबर 2018ला संपणार होती, ती आता थेट 1 जानेवारी 2019 पर्यंत वाढवण्यात आली. हा बदल दिसायला जरी छोटा असला तरी त्याचे परिणाम खूप मोठे होते. चला तर मग या सगळ्या घडामोडींचा आपल्यासारख्या सामान्य नागरिकांसाठी नेमकं काय अर्थ होता ते समजून घेऊया. कारण कोणताही सरकारी निर्णय शेवटी लोकांसाठीच असतो, नाही का?
तर मग प्रश्न हा आहे की ही काही दिवसांची मुदतवाढ इतकी महत्त्वाची का आहे? यातून आपल्याला नेमकं काय कळतं?
या मुदतवाढीचे खूप चांगले परिणाम झाले. सगळ्यात पहिलं म्हणजे नागरिकांना आपलं मत मांडायला, आपला अभिप्राय द्यायला जास्त वेळ मिळाला. त्यामुळं झालं काय की कायदे बनवण्याची प्रक्रिया अधिक मजबूत झाली. या एका छोट्या निर्णयामुळं लोकांच्या सहभागाचं महत्त्व अधोरेखित झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातून शासनाने हे दाखवून दिलं की ते लोकांचं म्हणणं ऐकायला आणि त्यानुसार बदल करायला तयार आहेत. आणि हेच आपल्याला आजच्या विश्लेषणाच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं. कायदे बनवण्याच्या प्रक्रियेत आपला, म्हणजे एका सामान्य नागरिकाचा सहभाग किती महत्त्वाचा असू शकतो, यावर आपण सगळ्यांनी नक्कीच विचार करायला हवा.
अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Mandesh Enterprises या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.